Maharashtra राज्यातील 32 जिल्ह्यांमधील 105 नगरपंचायतीसह AMRAVATI जिल्ह्यातील 2 नगरपंचायती, ज्यामध्ये तिवसा आणि भातकुलीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता 21 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 22 डिसेंबर 2021 रोजी मतमोजणी होणार आहे. यासाठी संबंधित नगरपंचायतीच्या क्षेत्रामध्ये 24 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे, अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त UPS Madan यांनी बुधवारी केली. राज्यातील एप्रिल 2020 ते मे 2021 या कालावधीमध्ये मुदत संपलेल्या 81 आणि डिसेंबर 2021 मध्ये मुदत संपणाऱ्या 18 तसेच नवनिर्मित 6 अशा एकूण 105 नगरपंचायतीच्या प्रत्येकी 17 सदस्यपदांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी हे मतदान होणार आहे. या निवडणुकीकरिता 1 ते 7 डिसेंबर 2021 या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्यात येणार आहे. 4 व 5 डिसेंबर 2021 रोजी सुटी असल्यामुळे नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्यात येणार नाहीत. नामनिर्देशन पत्रांची छाननी 8 डिसेंबर 2021 रोजी होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरुद्ध अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याची अंतिम मुदत 13 डिसेंबर 2021 आहे. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याची अंतिम मुदत अपिलाचा निर्णय प्राप्त झाल्यानंतर तिसऱ्या दिवसांपर्यंत किंवा 16 डिसेंबर 2021 पर्यंत राहणार आहे. मतदान 21 डिसेंबर 2021 रोजी सकाळी 7:30 वाजतापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. 22 डिसेंबर 2021 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. राखीव जागेवर निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना नामनिर्देशन पत्रासोबत जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर कोविड-19 संदर्भामध्ये केंद्र व राज्य शासनाने ठरवून दिलेल्या निकषानुसार व आवश्यक त्या उपाययोजना करून या निवडणुकीचा कार्यक्रम राबवावा, असे आदेश निवडणूक विभागाने दिलेले आहेत. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा आणि भातकुली नगरपंचायत क्षेत्रामध्ये आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आलेले असल्याचे उपजिल्हाधिकारी नगर परिषद प्रशासन यांनी सांगितले आहे. मात्र धारणी नगरपंचायत व नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत या दोन्ही नगरपंचायतांच्या निवडणुकांचा यामध्ये समावेश नसल्याची माहिती सुद्धा प्राप्त झालेली आहे.